याआधी आपण पहिल्या भागामध्ये समच्छेद अपूर्णांक बघितला होता पहिल्या भागात. आज आपण दुसरा भाग बघत आहोत. दुसरा भाग आहे आपल्याला अपूर्णांकाचाच. आधीच्या भागामध्ये आपण ओळख करून घेतली होती अपूर्णांकाची. आता आपण आणि त्याच भागामध्ये आपण तुलना सुद्धा बघितली होती समच्छेद आणि भिन्नछेद अपूर्णांकाची. ठीक आहे, आपण परत एकदा थोडीशी 1 ते 2 मिनिटात रिव्हिजन करू. तुम्ही लक्ष द्यायचे, तुमचा व्हिडिओ तुम्ही झूम करून बघू शकता. ठीक आहे, समच्छेद अपूर्णांकाचं उदाहरण मी तुम्हाला देतो. 4/5 अधिक 7/5. बघा यामध्ये दोघांचाही छेद कसा आहे? समान आहे, 5, बरोबर. हे एक समच्छेद अपूर्णांकाचं उदाहरण. याला आपण छेद म्हणतो, याला अंश म्हणतो, बरोबर. हा वरचा काय आहे? अंश. परत एकदा थोडीशी रिव्हिजन करू. आणि याला काय म्हणतात? छेद म्हणतात. ठीक आहे, हा समच्छेद अपूर्णांक. आणखी एक उदाहरण देतो. 4 छेद, वाचा तुम्ही, 4/6 3/5. ठीक आहे, सॉरी 4 पुन्हा 3/6. ओके, म्हणजे दोन्हींचाही छेद कसा झालाय? समान झालाय. दोन्हींचाही छेद समान झाला. विंडो क्लोज कर. दोन्हीचा छेद समान, मग याला काय म्हणणार? समच्छेद अपूर्णांक. काय म्हणणार याला? समच्छेद अपूर्णांक. ठीक आहे, मग आता आपण भिन्नछेद अपूर्णांक 1 मिनिटात समजून घेऊ. ठीक आहे, भिन्नछेद मध्ये छेद यांचे समान नसणार, वरचा काही असोत, अंश काही असोत. अंश समजा 3/5 आणि 4/8, म्हणजे बघा हा छेद समान आहे का? नाही, हे दोघे नाही, म्हणजे हे झाला भिन्न छेद अपूर्णांक. पुन्हा पुढचं बघू, परत आणखी एक उदाहरण घेऊ. 4/8 परत 5/12. बघा दोन्हींचे छेद भिन्न आहेत, हाय वेगळा हाय वेगळा हाय वेगळा हाय वेगळा, म्हणजे हे झाले भिन्न छेद अपूर्णांक. तुमच्या लक्षात आलंय? आधीच्या व्हिडिओ मधला थोडासा भाग मी रिवाइज केला, समच्छेद अपूर्णांक आणि भिन्न छेद अपूर्णांक. वाचन करताना याला कसं वाचणार? मी याचं वाचन करतो 3/5, 3 ला छेद 5, किंवा याचं वाचन असंही करतात अंश 3 अंश 3 छेद 5, किंवा सरळ सरळ याला असं वाचणार 3/3, नंतर या रेषेला छेद म्हणणार 3/5. ठीक आहे, आले लक्षात? हे झालं याचं वाचन. अशा पद्धतीने वाचन दोन्ही अपूर्णांकाचं केलं जातं. समच्छेद म्हणजे ज्याचे छेद समान, ठीक आहे, छेद समान, आणि भिन्न छेद म्हणजे ज्याचे छेद भिन्न. ओके, चला समच्छेद आणि भिन्न छेद अपूर्णांकाचं आधीच्या घटकात जे केली होती तुलना, ती पुन्हा एकदा थोडी रिवाइज करू. तुलना करताना बघा याच्यामध्ये एक मी समच्छेद अपूर्णांक देतो 5 5/7 आणि 4/7 या दोघांमध्ये कोणता मोठा आहे असा प्रश्न विचारल्यावर काय होणार सांगा? या दोघांमध्ये मोठा कोणता आहे असं तुम्हाला विचारलं, दोघांमध्ये मोठा कोणता, त्याच्यात तुम्हाला असं छोटं चिन्ह लावायचं आहे, छोटा मोठा असं चिन्ह समजा लावायचं. त्यात आपण काय सांगितलं होतं, ज्याचा छेद समान आहे त्याच्यामध्ये ज्याचा अंश मोठा तो मोठा, ज्याचा अंश मोठा तो मोठा. याचा अंश, या दोघांपैकी अंश कोणाचा मोठा आहे? 5चा, म्हणजे हा मोठा. याचं कारण मी काय सांगितलं होतं तुम्हाला, एक भाकर आहे असं उदाहरण दिलं होतं बघा. एक भाकर आहे, तिचे 7 भाग केलेले, तिथे किती भाग केले, खालच्या भाग आधी मोजायचे, 7 भाग केले, समजा हे 4 केले, त्याच्यानंतर परत हा, ठीक आहे, 1 2 3 4 5 6 आणि आणखी एक केला, ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 झाले. हे 7 भाग आहेत. 7 भागापैकी 5 भाग जो खाईल, ज्याने 5 भाग खाल्ले त्याचं पोट जास्त भरेल की नाही, म्हणजे तो मोठा, बरोबर. आणि जो छोटा आहे 4, तो छोटा, बरोबर. आणखी एक उदाहरण देतो परत यांच्यातले मोठेपणा समजायला. 9 9 असलेलं 5 छेद आणि 8 छेद. बघा आता 9 भाग आहेत, छेद किती आहे 9, समच्छेद अपूर्णांक आहे, छेद समान आहे. 9 पैकी 5 घेतले आणि 9 पैकी 8 घेतले, कोणी जास्त घेतले हो? 9 पैकी 8 घेणारा जास्त आहे की 9 पैकी 5 घेणारा? 9 पैकी 8 घेणारा, ठीक आहे, म्हणजे हा मोठा अपूर्णांक आहे, ठीक आहे. ही झाली तुलना समच्छेद अपूर्णांकाची, छेद समान असलेल्या. पण भिन्न छेद असलेल्या अपूर्णांकाचं काय? मग आपल्याला हे जर समजून घ्यायचं असेल तर भिन्न छेद असलेल्या अपूर्णांकाचा आपण पुन्हा एकदा त्याच्याबद्दलची माहिती घेऊ. भिन्न छेद अपूर्णांकाचं उदाहरण मी तुमच्या समोर देतो. पुढचं एक उदाहरण लिहितो बघा. भिन्न छेद अपूर्णांकामधले पहिलं उदाहरण आहे 7/8 आणि 9/5, ठीक आहे. हे तुमच्या समोर भिन्नछेद अपूर्णांकाचं उदाहरण आहे. यामध्ये मात्र काय केलं जातं, यामध्ये जास्त तुकडे कोणाचे पाडलेत? 9चे. मग ज्याचे तुकडे जास्त पाडले तो काय होतो, छोटा होत जातो. भिन्न छेद मध्ये एक लक्षात घ्यायचे, ज्याचे तुकडे जास्त पाडले तो छोटा होणार आहे आणि ज्या छेदाचे तुकडे कमी तो मोठा. आलं लक्षात? याच्यामध्ये तुकडे कोणाचे कमी पाडलेत? 7चे, म्हणजे हा मोठा, बरोबर. दुसरं परत एक उदाहरण देतो, 6/5, वरती अंशाकडे बघायचे नाही भिन्न छेदामध्ये, आणि 9/4, ठीक आहे. आता हे भिन्न छेद असल्यामुळे अंशाचा विचार करायचा नाही. इथं आपण छेद समान असल्यामुळे अंशाचा विचार केला, छेद समान म्हणून अंशाचा विचार केला समच्छेदाचा, बरोबर. भिन्न छेदामध्ये अंशाचा विचार करायचा नाही, या दोघांचा विचार करायचा. 6 आणि 9, 6 आणि 9 मध्ये कोणता मोठा आहे? जास्त तुकडे याचे पाडले, तुकडे जास्त पाडले म्हणजे तो लहान झाला, मग ज्याचे तुकडे कमी तो मोठा. समजलं? ज्याचा छेद लहान तो मोठा भिन्न छेद मध्ये. हा छेद लहान आहे की नाही? हा छेद लहान म्हणून हा मोठा, आणि इकडे मात्र ज्याचा अंश मोठा तो मोठा. समजले? ठीक आहे. आता हे पुन्हा तुमच्या लक्षात आलं, चांगली बाब आहे. आपण सरावाने पुन्हा पुन्हा परत लक्षात घेऊ. ठीक आहे. आता आपण याची बेरीज बघू. काय बघायचं आपल्याला आता? बेरीज. ठीक आहे, ओके. आता आपण समच्छेद अपूर्णांकाची बेरीज बघत आहोत. ठीक आहे, आपल्याला त्याची बेरीज बघायची. आपण तुलना बघितली, आपण एक उदाहरण घेऊ समच्छेद अपूर्णांकाचं. छेद समान असलेलं 3/5 अधिक 4/5. खूप सोप्या पद्धतीने बेरीज केली जाते. जेव्हा अपूर्णांक समान असतील, खालचे छेद समान असतील, त्यावेळी यांची सरळ सरळ बेरीज करा. हा छेद एकच मांडा आणि या दोघांची सरळ बेरीज करा. ठीक आहे, झालं. किती आले उत्तर? 7/5. इतक्या सोप्या पद्धतीने. जेव्हा छेद समान असतील, काय म्हटलंय? जेव्हा छेद समान तेव्हा बेरीज सरळ, समान तेव्हा सरळ बेरीज करा, तेव्हा सरळ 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 बेरीज. ठीक आहे, सरळ सरळ बेरीज. पुढे दुसरं उदाहरण, परत एक उदाहरण घेऊ आपण. बघा, 5/9 अधिक 5 पुन्हा 6/9, 5/9 अधिक 6/9. मग आता इथं छेद समान आहेत की नाही? म्हणजे हा अपूर्णांक कोणता आहे? समच्छेद. मग यांची सरळ सरळ बेरीज करा. 5 आणि 6 11, बरोबर? 5 अधिक 6, दोघांचा छेद एकच मांडा, किती आली बेरीज? 11/9. छेद समान असतील तर सरळ सरळ बेरीज करा. काय करा? सरळ सरळ बेरीज करा. ठीक आहे. पुन्हा एक सोप्यात पटकन उदाहरण घेऊ इकडं. तिसरं उदाहरण, 4/6 अधिक 5/6. ओके, दोन्हीचा छेद 6 आहे, म्हणजे ह्या दोघांची बेरीज एकत्र करायची. तोंडी सुद्धा करता येईल. 4 आणि 5 9, 9/6 आलं. हे थोडं विस्तृत मांडलं, ते थोडं शॉर्ट मध्ये केलं. बघायचे काय, छेद कसा आहे. छेद समान असेल बेरजेला अडचण नाही, समजले? छेद सरळ असेल तर बेरीज सरळ, छेद समान असेल तर बेरीज सरळ. ओके, चला पुढचा मुद्दा बघू.
पुढचा मुद्दा आपण बघत आहोत, भिन्नछेद अपूर्णांक यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. आपण आधीच्या याच्यात बघितलं, समच्छेदाची असेल तर सरळ बेरीज आणि सरळ वजाबाकी. वजाबाकीचं उदाहरण मी तुम्हाला देतो. आता भिन्नछेदाचं आपण बघू. भिन्नछेदामध्ये समजा 5/7 अधिक 5/7 अधिक 4/8. बघा हे दोन छेद कसे आहेत? भिन्न आहेत. कसे आहेत? छेद भिन्न आहेत दोन्ही पण, बरोबर? लक्ष तुमचं स्क्रीनवर, ठीक आहे, तुम्ही झूम करून सुद्धा पाहू शकता. छेद भिन्न आहेत, त्यामुळे आता याची सरळ बेरीज होत नाही. मग काय करायचं? छेद समान करून घ्यायचे. काय करायचं? छेद समान करायचे. मी त्याची रीत सांगतो, तुम्ही लक्ष द्यायचं, ठीक आहे. रीत सांगतो, लक्ष द्यायचं. काय करायचंय बघा, छेद समान करताना या 8ने या दोघांनाही गुणायचं, या 8ने ह्या दोघांना सुद्धा गुणायचं. बघा मी मांडून दाखवतो. 5/7 गुणिले 8, बरोबर, या दोघांनाही गुणलं, हे अधिकचं चिन्ह असंच, पुन्हा परत 4/8, या 7ने या दोघांना गुणायचं. म्हणजे ह्याला म्हणतात क्रॉस मल्टिप्लिकेशन. काय म्हणतात याला? क्रॉस. याने याला गुणले, याने याला गुणले. पुन्हा आता इकडच्या 7ने याला गुणायचं, 7 परत याने याला. काय केले लक्षात आलं आपण? छेद भिन्न होते, अपूर्णांकातील छेद भिन्न होते, म्हणून आपण काय केलं, या समान छेद करायचे. कसे होतील? दोघांचा गुणाकार केला तर 7 8 56, मग छेद समान करायचे म्हणून ह्या 8ने याला गुणलं, या 7ने याला गुणलं. तशीच मांडणी मी इथं केलेली आहे. 8 हा इकडून इकडं आलाय आणि याने याला. बघा बरं आता काय होतंय. आता ही सगळी गुणाकार आपण करून घेऊ, सोपा आहे. 8 पंचे 40, 7 8 56, बरोबर, अधिकचं चिन्ह, पुन्हा 7 चौक 28, परत काय झालंय 7 8 56. मग दोन्हीचा असेल तरी एक मांडला तरी चालतो, किंवा आपण परत इथे सेपरेट मांडून घेऊ, ठीक आहे, इथे आपण सेपरेट मांडून घेऊ 56. मग आता छेद समान झाला ना, छेद झाला की नाही दोघांचा पण समान. मग आता सरळ सरळ बेरीज करा. 40 आणि 28 किती झाले? 68, 68 छेद 56. आलंय लक्षात? आधी आपण बघितलं होतं समच्छेदामध्ये छेद समान असेल तर सरळ बेरीज करता येते, पण इथं भिन्न छेदामध्ये भिन्न छेद असल्यामुळे आपण छेद समान करून घेतले. काय केलं भिन्न छेदामध्ये? छेद समान करा, छेद समान करा आणि मग बेरीज करा. काय करा मग जे असेल ते तुमचं बे असेल किंवा वजा असेल, ठीक आहे. दुसरं एक उदाहरण देतो, ठीक आहे, चला दुसरं उदाहरण देतो. 5/8 अधिक 9 छेद 9 छेद 4, ठीक आहे, 4 छेद 9 दिला. ओके, 5 छेद 8 अधिक 4 छेद 9. छेद कसे आहेत? भिन्न. छेद कसे आहेत? भिन्न. मग आता काय करायचंय? छेद समान करून घेऊ. कसे करणार बघा बरं. या 9ने या दोघांना गुणा, 5 छेद 8 गुणिले 9, दोन्ही याला 9ने गुणलं, ह्या 8ने याला गुणा, म्हणजे हा इकडे जाईल आणि हा इकडे गुणाकारला येईल, 8ने गुणा. मग आता आधी अपूर्णांक मांडून घेतला, 4 छेद 9 गुणिले 8, बरोबर. बघा आता छेद समान होईल, 9 8 72, 8 9 72 झाला. मग मी एकदाच मांडतो 72 आणि वरचा गुणाकार तसा मांडतो, 5 9 45 अधिक 8 चौक 32. बघा बरं झालाय छेद समान झाल्यामुळे आता तुम्ही बेरीज सरळ सरळ करा. 72 तसाच आणि वरचा 2 आणि हा 5 7, हा 4 आणि 3 7, 77 छेद 72. आले लक्षात? समजले? काय केलं आपण? भिन्न छेद अपूर्णांकामध्ये छेद समान करून घ्या, छेद समान करून घ्या. इथं सुद्धा छेद समान करायला क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. याचा 72 झाला समान बेरीज, ह्याचा 56 झाला बेरीज समान. समजले? ओके, आणखी एक उदाहरण घेऊ. आता आपल्या समोर भिन्न छेद अपूर्णांकाचं आणखी एक उदाहरण आपण घेतलंय. उदाहरण वाचा, 8 छेद 5, 3 छेद 7, बरोबर आहे. मग आता यांची आपल्याला वजाबाकी करायची, ठीक आहे. वजाबाकी करायची, चिन्ह वजाचं आहे पण छेद समान नाही, मग आपण छेद समान करून घेऊ. 8 छेद 5 याचा छेद समान करताना या 7ने दोघांनाही गुणा आणि या 5ने गुणा, ठीक आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उदाहरणं लिहून घेत चला. गणित आणि बुद्धिमत्तेचा किंवा इंग्लिशचा अभ्यास असेल त्यावेळी तुम्ही वही ओपन ठेवा, पुस्तक असेल, गाईड असेल ते ओपन ठेवा, ठीक आहे. चला, गाईडमध्ये हा जो घटक आहे हा तुम्हाला पान नंबर 193 वरती दिसेल, ठीक आहे, 193च्या आसपास. याचा छेद समान करून घेतो, म्हणजे ह्या 7ने याला गुणतो, दोन्ही याला 7ने गुणलं, त्याच्यानंतर वजाचं चिन्ह, पुन्हा परत 3 छेद 7, परत इकडच्या 5ने गुणायचे, गुणिले 5 गुणिले 5. बघा खाली घेतो, 7 8 56, 5 7 35, याचा सुद्धा 35, वजाबाकीचं चिन्ह तसंच मांडतो, 3 5 15, 7 5 35, ठीक आहे. दोघांचा छेद समान झाला. आता सरळ सरळ वजाबाकी करा. हा अंश मोठा आहे, यातनं हा छेद हा अंश जाणार, कारण बाकी 35 तशीच राहील, खालचा 35 तसाच, वरची वजाबाकी करा. ह्या 6तून 5 गेला, 1 आला, ह्या 5तून 1 गेला. आडवी वजाबाकी करायला शिका, आहे तशीच आडवी वजाबाकी करा.
इथं 6तून 5 गेला 1, ह्या 5तून 1 गेला 4, किती आलं उत्तर? 41/35. ठीक आहे, समजले? भिन्न छेद असताना छेद समान करून घ्या. काय करायचंय? समान छेद करणे, समान छेद करणे हे महत्वाचं आहे. ठीक आहे, आता आपण एक नमुना उदाहरण बघू. नमुना उदाहरण आपल्याला बघायचे. लहान मोठेपणाचं उदाहरण आहे. तुमच्या पुढे मी एक लहान मोठेपणाचं उदाहरण ठेवतो. ठीक आहे, बघा कशी गफलत होते की छान पटकन सुटतं ते मला सांगा. ठीक आहे, बघा 2/4, 2/12, 2/13 आणि 2/9 असं उदाहरण आहे. आता हे उदाहरण कशाचं आहे मला सांगा. यात लहान मोठे सर्वात मोठा अपूर्णांक कोणता यातला? 1 नंबरचा, 2 नंबरचा, 3 नंबरचा की 4 नंबरचा? काय ओळखायचंय तुम्ही? सर्वात मोठा कोणता? सर्वात मोठा कोणता आहे सांगा. या व्हिडिओत सुद्धा आपण बघितलं होतं तुलना आणि आधीच्या व्हिडिओत सुद्धा. जेव्हा हे सगळे अंश समान आहेत याचा विचार करू नका, अंशाचा विचार होत नाही. छेद कसे आहेत? भिन्न. छेद हे भिन्न आहेत. अशा वेळी कोणता मोठा? जो तुम्हाला सांगायचा असेल त्याचं बोट तुम्ही वर करू शकता. छेद भिन्न असताना कोण मोठा असेल? ज्याचा छेद लहान, ज्याचा छेद लहान. या सगळ्यात छेद लहान म्हणजे काय? ज्याचे सगळ्यात कमी तुकडे केले तो मोठा. या सगळ्यात याचे 9 जास्त तुकडे, हा जास्त तुकडे, हा जास्त तुकडे, मग याचे कमी तुकडे केले. या दोन पैकी एक भाकर आहे, मी परत उदाहरण सांगतो, या भाकरीचे 4 तुकडे केले आणि त्यातले 2 खाल्ले तर जास्त भाकर कोणी खाल्ली हो? 12 तुकडे करण्यापेक्षा 4 तुकडे करणाऱ्याने खाल्ली का कोणी खाल्ली? 1 2 3 4 5, म्हणजे अशा प्रकारे लहान जास्त तुकडे पाडले. हे छेद म्हणजे जास्त, मग हा लहान, हे छेद जास्त, ही संख्या जास्त म्हणून लहान, आणि 4 तुकडे म्हणजे आकार मोठा. समजलं? तुलनेने हा घटक मोठा होतो, म्हणून हा सगळ्यात मोठा घटक छेद हे कोणता आहे? अपूर्णांक 2/4. ठीक आहे, चला आता एक समच्छेदाचं उदाहरण देतो बेरजेचं आणि एक वजाबाकीचं, मला सोडून उत्तर सांगा. समच्छेदाचं उदाहरण असं आहे, 5/8 अधिक 5/6. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही मला काढून द्यायचं. हा, कमेंटमध्ये टाकलं तरी चालेल, ग्रुपमध्ये किंवा मला नंतर कळतं. या दोघांची हे छेद समान आहेत, यांची बेरीज तुम्ही कशी कराल? सरळ सरळ. ठीक आहे, आता याचं उदाहरण पुढचं देतो, 7/3 अधिक 9/3. बघा वरती जरी 3 3 असले तरी हा भिन्न छेद आहे, यांची बेरीज करताना तुम्हाला छेद समान करून करावी लागेल. समजले? ठीक आहे, चला आज आपण इथं थांबणार आहोत. तुम्ही समच्छेद अपूर्णांक आपण व्यवस्थित समजून घेतलेला आहे, समच्छेद आणि भिन्नछेद.
समजून घेतलेला आहे. याची बेरीज, वजाबाकी आणि तुलना आपण समजून घेतली. लहान मोठेपणा काय केलं आपण? बेरीज घेतली, वजाबाकी घेतली आणि तुलना घेतली. ठीक आहे. पुढच्या ह्याच्यात आपण आणखी ह्याच्यावरतीच एक घटक सराव प्रश्नांचा करणार आहोत. ठीक आहे. चला, घटक आवडलाय लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा, शेअर करा आणि कमेंट करा. Good day, bye. चलो.